<laughs> इकडे कुठं तगडे घाली तू लाडात आला काय?
नाही.
मग हा
मी काय म्हणतो, आज सण आलाय, मग पतंग बितंग उडायचा का नाही मग?
अरे ते सण येऊन दी, पण आता उडायचं उडायचे दिवस राहिले वय आपले. हा अरे अरे हिसका मस्त बसतो, पण ह्या इथं दुखत आहे माझ्या, त्याच्यामुळे हिसका बसत नाही.
काय हिसका बसत नाही काय?
ते पोरा सोराचे काम, त्यांचे उडायचे दिवस येत, आपले संपले आता. कुठं म्हातारपणात मोड तोडत कुठं घेतो बाबा.
ते आहे मग.
हा आपलं बसायचं सण पतंग बघत. आले गाड्या साहेब हा आता कवर देवपूजा चलत या, दर्शन घेऊन या इकडं परत.
आले काय?
हा हा बरोबर. काय तात्या?
असं मोरई आता मागून काय बोलतो, पुढे ये.
आलो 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 कुठून आलो, मागून काय बोलता येत नाही काय?
हा माणसं काय मागून बोलितच का, पुढून बोलेल म्हणजे तुला काहीतरी सांगायचं आहे महत्वाचं, त्यासाठी बोलिल आहे. असे काय उद्योग नाही करीत आहे मी.
बोला काय म्हणता? तरी मी म्हणलं यायला एवढ्या सकाळी सकाळी मंदिराकडे काय भाऊ तुमचं? हा मला तर कोणी भेटलं नव्हतं, तुम्ही टपकले काळी मांजर आडा गेले कोणी. बोला काय?
मोकळा आहे तू आज?
हा आज मोकळा आहे ना.
त्याच्या कोणती दोन तीन राहिलेले आहेत तेवढं घेऊन करून सणासुदी परत
अरे कुठं देतो येडे कारभार.
पहा तात्या, ही शहाणी या अशी शहाणी घेऊन फिरल्यावर कसं व्हायचं? तुम्हाला तर फार दिल्लीपर्यंत जायचंय. या अशी संघ घेऊन फिरले दिल्ली सोडा, तुमचं गल्ली तर नाव राहायचं नाही. आणि यांच्या नादी लागले होय तुम्ही. यांना आहे का चांगलं कोणाचं गरीबाचं झालं नाही, यांना ते एक होतच नाही. लागले इथं बोट घालायला.
तात्या याला काय जमणार आहे ते? अरे याला खोरा तरी घुसला का?
मग जाऊन दे, आपलं जायचं काम वाचत आणि तस सणासुदीला त्याला भेटेन दोन पैसे. एक काम कर, आपल्या वावरात जाय तू आणि तिथं आहे ना खोरं बिरं सगळं ठेवलेलं आहे, तुला काय असेल ते घेऊन टाक. आणि ते तेवढ्या चार पाच साऱ्या राहिलेल्या आहेत तेवढ्या भिजवून टाक आणि इथं आला की तू लगेच पैसे देऊन टाक तुम्ही.
तात्या मी काय करतो, जातो तुम्ही म्हणता ना ते काम करायचं ना तर करतो मी ते काम. पण मग आता दोन दिवस सण आलाय, मग मला आधी पैसे द्या.
हा आधी पैसे असते वय, म्हैस पाण्याचा सौदावर नाही जमणार असं काही.
मी नका मध्ये मध्ये बोलू गड्या, नका लाकडं घालायचं काम करू. एक काम करा तात्या, तवर काय करा मला एक वीस रुपये द्या. मी काय करतो नाश्ता करून येतो आणि डायरेक्ट मळ्यात जातो. तेवढं फक्त म्हातारीला सांगून ठेवा आणि मग मी घेतो ते सणगण घेतो बरं काम करून. तर वीस रुपये द्या मला.
एक काम करतो, वीस रुपये तुला ते घरी गेलं का तिच्याकडून घेऊन देतो लगेच वीस घे. आणि नाही परत ते टपकून जाईन तिथं, आपलं काम वाचन इकडं आपलं काम होईन इथलं कार्यालयातलं.
एवढे वीस होते भाऊ.
जाऊ ना आपण संध्याकाळी. हा बाय, अख्खे वीस रुपये वर काय हे. तेवढं काम कर बर का. ओके
हा मी काय दहा मिनिटात नाश्ता करतो, लगेच जातो.
बर बर चालतं चालतं.
हो जाऊ का मग?
हा व्यवस्थित कर,
हा बस का, आपल्या कामाची गॅरंटी नाही होय तुम्हाला.
गॅरंटी नाही मग तुला सांगितलंय मी.
मग आलो तुम्ही.
हा चालतं मी.
तात्या तुम्ही काय ते येड्यात नादी लागली?
हम्म जाऊन दे बेटे, दोन दिवस सण आलाय तोंडावर, त्याच भागत आपलं भागत.
हा
थांब त्याला आहे ना एक मिनिट सांगतो. हे काल काय झालं, हे पाईपलाईन आहे ना, हे बैलगाडी गेली काल इथून, त्याला आवाज येतो
हम्म हेटी जायला येडे झाला दिला बोडा आणि तिने खाल्ला काडा काडा.
नाही तर काय. बबनराव, अ बबनराव
आहे का नाही?
दिसत का रे? का गेलं पैसे घेऊन तिकडं एकनाथ एकनाथ शेटकडं?
कुठं रे? अर गेला संगाड्या.
त्याला लय नाद लागला गाड्या त्याला. घ्यायचं टपकन वर कोण होण्याच्या आधी साक सकाळी द्यायचं त्याला.
अरे त्याला दार तर धरते ते तात्या, त्याला काय आलं दिलं बरं काय आम्हाला तू इथं?
चल बर त्याच्याकडे पाच मिनिटात लगेच त्याच्याकडे घे बाय. कोरही तसे या असं माया मारायला ताण करून ठेवतो कुशाल. मी म्हणलो होतो वीस रुपये त्याला.
आज चल पटकन त्याच्याकडे.
काय बाबा अवघड झालं लय.
आयला काय डोक्याला ताण आहे बाबा ह्यो. जिथं जाईन तिथं मागं मागं येतोय. वीस रुपये दिले म्हणजे असे दाखवरायला जास काय वीस लाख दिले. त्याला आता काय करतो, जातो टापक्यान आणि एका एका टायमात आहे ना दोन दोन बारी फोडितो. त्याला लयच गाच पण झालंय. आता पटक्यान जातो आणि एका एका सरीला आहे ना दोन दोन बारी देतो. चायला वर आता लाईट जाते का काय करून पटक्यान जातो. आता ते कल्याण मुंबई ना आपला आता बघा लागेल ना जाऊन. चायला आता पटक्यान उरकितो गाड्या. ये ना आले ना साडेसाती तर परत डोक्याला ताण देईन आपल्या. यायला हे बी तीन बाऱ्यांनी उरायला होते शाळेला. हे आलं ना बाबा लई बेकार आहे, देतोय सारे काय शे दोनशे, पण त्याचे दोनशे तर बोलणेच खावं लागायचं आपल्याला. आयला पण आता घुसाव कुठून बो त्याच्या आयला, इथं सगळं बोललंय. येतं का काय नाही जाईन तिच्या आयला घुसू इकडून कुठून तरी जातो. काय तिच्या आयला कधी नाही आलं पाण्यात, ते आलं खाण्यात, खोरं राहिलं.
इकडे थोडा असा.
बाबाराव, अ बाबाराव,
हा
भिजलं का नाही?
झालं ना, थोडा राहिला पट्टा.
आ, कधी आला तू?
मी आता किती वेळेस आलेलो आहे.
मला तर तिथं ह्याच्या एकनाथ शेठ तिथं दिसला.
नाश्त्याला गेलो होतो हॉटेलमध्ये.
हा होय, काय आज किती राहिले भिजायचं?
हे थोडा पट्टा राहिलाय, उरकला आता, उरकत झालं.
बर बर, आ, चांगला नाश्ता करीत होता तिथं. काय आलं मग आज?
आणि नाही काय नाही राव, आकडाच नाही निघाला बरोबर.
नाही आला?
नाही ना,
किती वाजता गेम आज?
आता ते काय येईन तर होईन, पण ते काय व्यवस्थित नाही निघलं बा आज.
बर बर, एक काम कर, अं, किती राहिलं तुझं?
हा
हे भिजायचं दोन तीन राहिलं ना.
ये एक पट्टा राहिलाय.
एक काम कर, तेवढं झालं का आपली हे बैलगाडीने ना इथं पैप फोडायला आहे, तेवढा पैप आहे ना जॉईंट करून घे.
हा हा
आणि अं, त्या हरभऱ्याचे दोन तीन राहिलेली आहेत, लाईट गेली ती मग अशी, तेवढं करून घे बरं. हा
तुम्ही सगळंच मागून घ्या काढून सगळं. अरे आता हे केलं ते कस काय व्हायचं बरं?
घे करून देतो ना तुला काय असेल ते.
मी तेवढा पाईप फिट करून देतो. हे मला हरभऱ्याचं काय जमणार नाही.
बर बर, अरे तेवढं गेला असतं करून पाच मिनिट मला तर.
नाही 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 ते नाही जमणार, हरभऱ्याचं नाही करणार भूमी. तात्या सण तोंडावर आलाय, मग दोन एकशे जास्त द्या मला.
हा
सण तोंडावर आला?
हा
अरे मग तोंड बाजूला घे ना.
तुम्ही आले का चुलीत लाकडं घालायला? कशाला आलाय सांगा?
अरे गप,
अय तात्या, तुला म्हणलंच बरं का, हे काय कामाचे नाही. अरे पहिले अरे आठवड्याच्या आठवड्याला पैसे घ्यायचे, एकाच आहे मग दोन मागत येत.
मग मग
कसं आहे पहिले दिवस मान नाही राहिले आता.
मग पहिलेच गडी आणायचे ना कामाला, कामाला बोकांनी बसायला बोललं का इथं?
एक अय
अरे उगा ते आले नाही म्हणून तुला सांगितलं.
गपना, एक काम कर, तुला अजून शंभर जास्त देतो, तेवढे दोन तीन राहिलेले हरभऱ्याचे तेवढं करून टाक.
मग शंभर जास्त घेईन, पण संध्याकाळी मला पैसे लागते ना.
अरे घे बाबा, तुला मी संध्याकाळी तुला पैसे थांबेल कधी?
मला बाकीचं माहित नाही. हा सण आलाय तोंडावर एक तर.
बर चालतंय चालतंय.
ऐका ना, एवढे शंभर घ्या ना, आपली सोय करा ना मग रात्री.
हा हा इथं माझ्याच पदरात अजून काही आलं नाही आणि तू लगेच सोय माग. म्हणजे हे बरं झालं, उघड्यापाशी नाकडे गेलं साऱ्या ढेवानी मेलं. हा आणि साधारण का आता तोंडावर पडलेला आहे का काय तू?
कारण काहीतरी
जा बघा आम्हाला बघू द्या आमचे उद्योग.
तात्या हो म्हणलंच बरं घ्यायला घेऊ नका.
आयला आता हे झालं बरं का. आता हे पटक्याने हरभऱ्याचं बघतो काय काही नाही. आयला अरे हरभरा माझ्या घोट्या एवढा नाही, असा भूषण ठोकून आला जसं काय त्याच्या आयला वरळीचे दही टाका हरभरा जायचा आहे. काय बोला माणसाने ते तर कळले पैसे ना. एवढा एवढा नाही हरभरा तर लगेच एवढा भूषण ठोकून राहिला. असे कुठं माणसं असते का? आयला शंभरात परवडून काय आपल्याला? जाऊ दे त्याच्या आयला वरून सणासुदीचं घ्या पात्रात पडून काय करता.
आला का?
काय म्हणजे तू तर लय मोग अशी त्या तात्या संग होता, नाकाने काठी हा दिला का तुला काही त्या तात्यानी?
राव माझ्याकडून वीस घेतले.
वरून तू ऐकून वीस घेतले ना त्यांनी. हा मला पैसे दिले नाही. सकाळी मला म्हणे ते हरभरे हे कर म्हणे, त्यातून तुला शंभर देतो.
हा
ते ते नुसते शंभर दिले मला, दुसऱ्या कामाचे तर पैसे दिले नाही.
नाही दिले का?
कशाचे दिले राव? इतकं सण आला दोन दिवस हे लावलं त्यांना इथं काहीतरी होईल.
का आला आता?
काय याचं काय फेल गेलं, आज फेल गेलं.
हेल दिला का?
हा
घातले आपले.
काय अवघड जाग्यात झालं तुला सांगतो माझ्या आयला आता आहे ना
हा
माझ्याकडे राहिले आता दहा रुपये. माझ्या का सकाळी पहाटे स्वप्नामध्ये साप आला होता.
साप आलता?
हा
अरे मग मा ऐक तू.
आता काय करतो ऐक ना, हे दहा रुपयाचा ना आता सप्ताच खेळतो, साप आला माझ्या स्वप्नात तर.
हा अरे मग मी तुला तेच म्हणतो ना, माझं ऐक ना तू. तुझ्याकडे काय शिल्लक आहे?
हा आता काय आपल्याकडे गाळा राहिला.
गाळ आहे का?
हा
अरे टाक कोण? अरे तिसऱ्या माणूस टिकत असतंय. तत्ता लावून टाक, चल डाळ गाळा लावून टाक, ते लावून टाक गाळा.
असं कर, चल बरं मग.
चल
द्या आप्पा चावी द्या चावी.
येऊ का?
हा हा या
काय मग मटक्यात झटका. आता काय शिल्लक तुझ्याकडे?
माझ्याकडे आहे काठी, एका ढोपडीत आहे ना तू स्वप्नात आलेला सापच तो वेळात सोडितो.
हा
तू जाय आता येऊन.
नमस्कार मंडळी, कस काय वाटला मग आमचा नवीन व्हिडिओ मटक्याचा झटका? हा आमच्या आप्पातला विचारा कस काय वाचला झटका.
नमस्कार मंडळी, आमचा नवीन व्हिडिओ मटक्याचा झटका, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करायला विसरू नका.
कमेंट शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.